नवसाला पावणारं कुलदैवत असणारं खंडेराय महाराज, याच खंडेराय महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये आपण या ठिकाणी आहोत. हे मंदिर आपण बघू शकताय. यात्रेची तयारी सुरू आहे. परिसरामध्ये लाईट व्यवस्थापन असेल, त्याचबद्दल बरोबर मिरवणुकीच्या संदर्भातले काही नियोजन असेल आणि यात्रा संबंधित संपूर्ण कामे आटोपण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. खऱ्या अर्थाने या यात्रेसाठी साधारणपणे तीन ते चार लाख लोक येत असतात दर्शनासाठी आणि नवसाला पावणारं हे दैवत श्री क्षेत्र म्हाळेदेवीचं देवस्थानचे अध्यक्ष या ठिकाणी आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहे. काय सांगाल, कशा प्रकारचं यात्रेचं नियोजन आहे आणि कशा प्रकारे तुमचं नियोजन तुम्ही संपन्न करणार आहात?
महाराष्ट्राचं कुलदैवत भगवान खंडेश्वराची यात्रा सालाबादप्रमाणे दिनांक बारा चार पंचवीस रोजी या ठिकाणी सुरुवात होत आहे. अत्यंत भव्य दिव्य असं नियोजन आम्ही सर्व विश्वस्त मंडळ असतील, ग्रामस्थ असतील, तरुण मित्रमंडळी असतील, सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण नियोजन ह्या ठिकाणी परिपूर्ण झालेलं आहे. मी आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो की शनिवारी दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी खंडेश्वर मूर्तीची महापूजा व अभिषेक पूजा पहाटे पाच वाजता या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्यांचे पाहुणे म्हणून आमच्याच गावातील उद्योजक प्रसाद भाऊसाहेब हसे, त्यांच्या सौभाग्यवती गीतांजली हसे, त्याचबरोबर दुसरे उद्योजक अक्षय मंगेश हसे, त्यांच्या सौभाग्यवती सौ विनंती हसे नवले आणि श्री प्रस प्रसाद विलास हसे, त्यांच्या सौभाग्यवती सिद्धी हसे आणि श्री वैभव दिलीप हसे, त्यांच्या सौभाग्यवती प्राजक्ता यांच्या शुभ हस्ते सकाळी पहाटेची महाअभिषेक पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्याचबरोबर सायंकाळी चार वाजता जी चांदीची मूर्ती आहे त्या चांदीच्या मूर्तीची मिरवणूक चार वाजता या ठिकाणी निघणार आहे आणि त्या चांदीच्या मूर्तीची महाअभिषेक पूजा माननीय राजेशी उत्तम चंदानी, मॅनेजिंग डायरेक्टर सिस्का एल ई डी, त्याचबरोबर माननीय सौ स्नेहा व श्री महेश पांडुरंग हसे, उद्योजक पुणे, माननीय सौ संजीवनी व सौ श्री वैभव मच्छिंद्र काशीद, इंटरनेट डिझायनर पुणे यांच्या शुभहस्ते ती सायंकाळी चार वाजताची अभिषेक पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहेत. तदनंतर महाराष्ट्रातून ज्या मानाच्या काठ्या येत असतात, सायं रात्री दहा वाजता त्या काठ्यांची मिरवणूक होणार आहे आणि त्या काठ्यांची महाआरती या ठिकाणी शिर्डी लोकसभेचे खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर जी किरणजी लहामटे साहेब, त्याचबरोबर पारनेरचे आमदार काशीनाथजी दाते साहेब, त्याचबरोबर संगमनेर विधानसभेचे आमदार माननीय अमोलजी खताळ साहेब, त्याचबरोबर माननीय Shri Santoshji Sitaram Barne, director silver group अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, बाळासाहेब जे काशीद अध्यक्ष भंडारा डोंगर देहू आणि माननीय सौ डॉक्टर जान्हवी व श्री अमोल रामलाल हासे बिझनेस ॲडव्हान्स डेव्हलपमेंट व माननीय श्री वसौ शेखर मुंदडा महाइंजी संस्थापक यांच्या शुभ हस्ते या महाआरतीचा कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्याचबरोबर ह्या कार्यक्रमासाठी शोभेची दारू म्हणजे फटाक्याची आतषबाजी या ठिकाणी माननीय जगनशेठ देशमुख संचालक अमृतसागर दूध संघ अकोले, बाळासाहेब आरोटे एक उद्योजक अकोले आणि माननीय आमच्या गावातील उद्योजक सचिन भास्कर हासे यांच्या वतीनं संपूर्ण फटाक्याची आतषबाजी त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्या मिरवणुकीसाठी खास आकर्षण एक V audio power plus Umbodi Sarthak Karpe यांनी या ठिकाणी तो डीजे जवळजवळ माझ्या माहितीनुसार दोन लाख रुपये त्याची सुपारी असते, परंतु मोफत डीजे त्या दिवशी त्यांच्या वतीने ह्या काठ्यांच्या मिरवणुकीसाठी या ठिकाणी लावले जाणार आहे. पालखीच्या मिरवणुकीसाठी द्वारकेतील डीजे म्हाळादेवी रोहित हासे ह्या ठिकाणी देणार आहेत. मिरवणुकीसाठी खास आकर्षक घोड्यांचा नाचणारे घोडे म्हणजे अश्वांचं नृत्य या ठिकाणी संपूर्ण ढोलेबाजी आहेत. त्याचबरोबर महिलांचं लेझिम पथकसुद्धा या कार्यक्रमासाठी मिरवणुकीसाठी या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी रविवारी दिनांक तेरा चार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता गौरव माझ्या महाराष्ट्राचा हा करमणुकीचा कार्यक्रम यात्रेकरूसाठी भाविकसाठी या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. त्यांचाही शुभारंभ सौ ताराबाई हसे मुरलीधर हसे विश्वस्त खंडेश्वर देवस्थान म्हाळादेवी, मान्य श्री रामभाऊ तोळे साहेब चेअरमन कात्रे डेअरी पुणे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी त्या कार्यक्रमाला शुभारंभ होईल. त्याचबरोबर ह्या दोन दिवस बारा तारीख आणि तेरा तारीख जे महाराष्ट्रातून आणि पंचक्रोशीतून तालुक्यातून जे भाविक येणार आहे त्यांच्यासाठी आमच्या गावातील सुनबाई माननीय सौ डॉक्टर जान्हवी अमोल हसे यांच्या वतीनं मोफत अन्नदान प्रसाद ह्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्यांचं हे चौथं वर्ष आहे. सलग चार वर्षापासून येणाऱ्या सतरा ते अठरा हजार भाविकांना त्यांच्या स्वखर्चातून या ठिकाणी भाविकाला अन्नदान दिलं जाणार आहे. त्याचबरोबर सोमवार दिनांक चौदा चार पंचवीस रोजी जंगी हंगामाचं या ठिकाणी नियोजन आहे. जंगी हंगामाचं शुभारंभ अरविंद दत्तात्रय मुंदे आमच्या गावातील एक अधिकारी डी एफ ओ म्हणून काम करतायत. त्याचबरोबर सुनील हनुमंत मुंडे उद्योजक राजूर यांच्या शुभ हस्ते त्या हंगामाला सुरुवात होईल. आणि त्या दिवशी संध्याकाळी या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या सहकार्याने छावा हा चित्रपट मोफत दाखवण्यात येणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम तीन दिवसाचा ह्या यात्रेच्या निमित्तानं होणार आहे. तरी मी सर्व यात्रेकरूंना व भाविकांना या ठिकाणी आव्हान करतो की आपण ह्या तीन दिवसाच्या यात्रेच्या धार्मिक कार्यक्रम असेल, करमणुकी कार्यक्रम असेल, हगामाचा कार्यक्रम असेल, या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आव्हान मी देवस्थान ट्रस्ट, विश्वस्त मंडळ, समस्त ग्रामस्थ मंडळी म्हाळादेवी, खंडेश्वर तरुण मित्र मंडळ म्हाळादेवी यांच्या वतीने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
नक्कीच काही ग्रामस्थ देखील आहे, त्यांच्याबरोबर आपण थोडी चर्चा करणार आहे. काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन, किती दिवसापासून नियोजन असतं यात्रेचं?
यात्रे यापूर्वी ही यात्रा पंधरा दिवस भरत होती. पंधरा दिवसाची यात्रा सात दिवस आली आणि सात दिवसाची यात्रा आता तीन दिवसावर आली. या तिन्ही दिवसामध्ये प्रथमतः पहिल्या दिवशी आमचा देवाचा कार्यक्रम असतो, त्यात काठ्याची मिरवणूक असेल, पालखीची मिरवणूक असेल, मूर्तीची मिरवणूक असेल, त्यानंतर हा रात्रभर जागर आमच्या करमणुकीसाठी तमाशा असेल किंवा ऑर्केस्ट्रा असेल, अशा पद्धतीचा कार्यक्रम होतो. तिसऱ्या दिवशी यात्रेचं स्वरूप मग तिसऱ्या आमचे सांगता होते, त्यामध्ये हगामा असतो. हगामानंतर कुठला एखादा भारूड म्हणा किंवा छोटासा कार्यक्रम, चित्रपट म्हणा किंवा पवाड्यासारखे म्हणजे समाज प्रबोधनकार समाज प्रबोधनासारखे असे कार्यक्रम आम्ही तिसऱ्या दिवशी होत असतो. परिसरातील भाविक अनेक मोठ्या उत्साहाने आम्हाला देणगी रूपाने मदत करतात, सहकार्य करतात. ग्रामस्थ, तरुण वर्ग या परिसरातील लोक येथे येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. यावर्षी मी या ठिकाणी असं आव्हान करतो परिसरातील भाविक भक्तांना, जे कोणी काठ्याचे मानकरी असतील, पालखीचे मानकरी असतील, जे कोणी सन्मान्य यजमान असतील, या सर्वांनी परिसरातील भाविकांनी यात्रेसाठी यावं, आमचा आमचा आनंद द्विगुणित करावा आणि तुम्ही सुद्धा कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी मी खंडेश्वरची प्रार्थना करतो. आणि आम्हाला असा विश्वास आहे निश्चितपणाने आमच्या यात्रेचे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडतात, पार पडतील अशी सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय मल्हार.
नक्कीच मिरवणुकीसाठी खूप मोठं नियोजन असतं. डीजे अध्यक्षांनी सांगितलं की डीजेचं सुद्धा स्वरूप फार मोठं आहे. ह्या डीजेच्या समोर नाचणारे प्रेक्षक असतात, काही तरुण वर्ग असतात, भाविक असतात, तर त्यांचं नियोजन तुम्ही कसं करताय इतक्या मोठ्या गर्दीचं?
खरं म्हणजे म्हाळादेवी देवालय जे आहे खंडेरायांचं, इथली जी ट्रस्ट आहे आणि ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ, त्याचबरोबर तरुण मंडळी यांचं सगळं नियोजन अध्यक्ष आणि त्यांच्या ट्रस्टनी योग्य पद्धतीनं केलेलं असतं. त्याच्यामुळं कुठं काही गडबड गोंधळ झाला तर ही सगळी मंडळी एकत्र येऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करून सगळ्या तरुणांना योग्य मार्गदर्शन करून कुठेही म्हाळादेवीच्या यात्रेला गालबोट लागणार नाही याची काळजी घेतली जाते. त्याचबरोबर जी जो काही महिला वर्ग येतो त्यांचं संरक्षण कसं करायचं याचं देखील मार्गदर्शन आत्ताच काही दिवसांपूर्वी आमच्या दोन ग्रामसभा झाल्या, त्याबरोबर ट्रस्टची देखील मिटिंग झाली, त्याच्यामध्ये देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून परिसरातील सर्व तरुण, सर्व भाविक भक्त असतील किंवा महाराष्ट्रातून येणारे जे काही म, कुल ज्यांचं कुलदैवत आहे ती येणारी जी काही भाविक मंडळी आहे त्या सर्वांना मी आपल्या माध्यमातून विनंती करील की यात्रेचा आनंद घ्या, देवाचं दर्शन घ्या. तुम्हाला काही कमी वाटत असेल तर इथं ट्रस्टच्या ऑफिसला जाऊन आपण सांगा, ती कमी असलेली गोष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि ट्रस्टच्या वतीनं केला पाय केला जाईल. परंतु कुठल्याही प्रकारचं गडबड गोंधळ न करता आपण यात्रेचा आनंद घ्यावा, देव परमेश्वराचं खंडेरायाचं दर्शन घ्यावं. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून जात असताना परिसरातील जास्त भाविक असतात, मी परिसरातील भाविकांना देखील विनंती करील की आपण यात्रेमध्ये या, मोठ्या आनंदाने सहभागी व्हा आणि सहभागी होत असताना या गोष्टीचा आनंद घ्या, गडबड गोंधळ करू नका. यासाठी आम्हाला अकोले पोलीस स्टेशनचं सहकार्य कायम लाभत असतं, वीज म- वितरण कंपनीचं देखील आम्हाला सहकार्य लाभत असतं. त्याचबरोबर त्याचबरोबर आरोग्य विज- विभाग जो आहे ॲम्ब्युलन्स सहित इथं सज्ज असतो आणि मग यामुळं आम्हाला कुठलीही कमतरता वाटत नाही. परंतु तरी देखील असं आम्हाला कळलंय की ग्रामीण भागातल्या काही यात्रांमध्ये चोऱ्या अ, झालेल्या आहेत, महिलांच्या अंगावरचे डाग ओढलेले आहेत. मी अकोले पोलीस स्टेशनला या निमित्तानं जास्तीत जास्त आम्हाला सहकार्य करावं आणि त्यांनी भाविक भक्तांना अ, जास्तीत जास्त संरक्षण कसं मिळेल याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारची अपेक्षा या एक यात्रेकरू म्हणून आणि गावचा ग्रामपंचायतचा उपसरपंच या नात्याने करतो.
ये सुभाष.
नक्कीच काय
नाही नाही, ते मंदिर यायला पाहिजे मागे. माने इकडे.
आत्ताच आज सकाळपासून ही तिसरी प्रेस आहे. आमच्या देवस्थानचे अध्यक्ष प्रदीपजी हासे, उपसरपंच शांताराम संगारे, दिलीप हासे यांनी आत्तापर्यंत जी मुलाखत दिलेली आणि एक सामान्य नागरिक म्हणून ग्रामस्थ तर यात्रेचं स्वरूप जे काय आहे पूर्ण त्यांनी आत्तापर्यंत सांगितलेले आणि ते तेच आपण रिपीट करण्यात अर्थ नाही. आमच्या गावातील जे काही नागरिक आहेत, मित्र कंपनी आहे, तरुण मंडळ आहे, सोसायटी आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, सगळे सगळे मिळून यात्रेचा कार्यक्रम आम्ही एकदम जोराने आणि उत्साहात साजरा करतो. एकदम आमच्या ह्याच्यात आहे ना, म्हणजे वयस्कर असू द्या नाही तर तरुण असू द्या, एकदम संचार भरून आलेला असतो आणि यात्रा खूप चांगल्या पद्धतीने आम्ही साजरी करणार आहे. आणि जे काही सूचना द्यायच्या होत्या, जे काही नियोजन कर करायचं होतं ते आत्तापर्यंत केलेले आहे. मी <clears throat> यात्रेकरूंना सादर तालुक्यातल्या तमाम जनतेला एक आव्हान करतो, खंडेरायाला वंदन करून करतो आम्ही सुरू आणि चला चला आमची यात्रा आजपासूनच झाली सुरू. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
ग्रामस्थांचा उत्साह दिसतोय. अं,
आमच्या यात्रेचे नियोजन आमचे गावकरी, आम्ही सगळे विश्वस्त मंडळ जवळजवळ यात्रा चालू होण्याच्या अगोदर पंधरा दिवसापासून आम्ही सगळं नियोजन करतो. त्यात रस्त्याचा प्रश्न असेल, इथली साफसफाई असेल, ग्राउंड तयार करणे असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, हे आमचे सगळे ट्रस्ट मंडळी आणि ग्रामस्थ हे अतिशय चांगल्या पद्धतीने यात्रेच्या अगोदर पंधरा दिवस व यात्रा झाल्यानंतर सुद्धा सगळी स्वच्छता इथं राखली जाते. याचंही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नक्कीच शेवटी एकदा आपण एकदा जयघोष करूया.
बरं बरं बोलतो का? हा, चालेल.
खंडेराय महाराज की.
सदानंदाचा येळकोट येळकोट, सदानंदाचा येळकोट येळकोट. ओके.